आपल्या चेहऱ्याच्या त्वचेवर जर open pores असतील, त्यामुळे तुम्ही त्रस्त असाल तर ते कमी करण्यासाठी काही घरगुती उपायांच्या शोधात असाल तर काही खास टिप तुमच्यासाठी. सगळ्यात आधी तर चेहऱ्यावर खड्डे का पडतात? सीबम ग्रंथीतून तेलाची निर्मिती जास्त झाल्यास चेहऱ्यावर खड्डे दिसतात. यामुळे तुमच्या त्वचेचा टेक्स्चर देखील खराब होतो. ही समस्या घालवण्यासाठी महागड्या ट्रीटमेंटची काहीच गरज नाही. सोप्या घरगुती उपायांनी ही समस्या सहज दूर केली जाऊ शकते. अनुवंशिकतेमुळे तुमच्या चेहऱ्यावर खड्डे असू शकतात किंवा वयोमानानुसार देखील तुमच्या चेहऱ्यावर pores मोठे दिसू शकतात. जसं जसं वय वाढतं तशी तशी चेहऱ्याची लवचिकता देखील कमी होते. जास्त वेळ उन्हात राहिल्याने त्वचेतून कॉलेजन, इलॅस्टिन आणि पाणी हे घटक निघून जातात. यामुळे त्वचेवरच्या पेशी आकसतात, खेचल्या जातात आणि चेहऱ्यावरचे खड्डे मोठे दिसतात. त्वचेवरील खड्ड्यांमध्ये जर तेल आणि मृत पेशी जास्त प्रमाणात आढळल्या असतील तर खड्डे मोठे दिसायला सुरुवात होतात. यालाच आपण open pores समस्या असे म्हणतो. तर आता चेहऱ्यावरील हे खड्डे कमी करण्यासाठी काय करावे? नंबर एक, चेहऱ्यावरील खड्डे कमी करण्यासाठी काकडी आणि लिंबाचा एकत्रित उपयोग फायदेशीर ठरतो. यासाठी दोन चमचे काकडीचा रस आणि एक चमचा लिंबाचा रस घ्या. हे दोन्ही चांगले एकत्र मिसळून कापसाच्या बोळ्याने हे मिश्रण चेहऱ्यावर लावा. चेहऱ्यावर लावलेला रस सुकला की थंड पाण्याने चेहरा धुवा. नंबर दोन, आठवड्यातून एकदा चेहऱ्यास मुलतानी माती लावल्यास open pores घट्ट आणि छोटे होतात. हा उपाय करण्यासाठी दोन मोठे चमचे मुलतानी माती आणि थोडं थंड पाणी घेऊन घट्ट पेस्ट तयार करा आणि चेहऱ्यावर लावून सुकू द्यावी. ती सुकल्यानंतर चेहरा थंड पाण्याने स्वच्छ धुवा. नंबर तीन, चेहऱ्यावरील खड्ड्यांसाठी हळदीचा वापर करताना एक चमचा हळद आणि त्यात थोडं पाणी घालून पातळसर पेस्ट करा. ही पेस्ट चेहऱ्याला लावून दहा मिनिटे ठेवा. नंतर चेहरा थंड पाण्याने धुवा. नंबर चार, केळ्याच्या सालाचा उपाय करण्यासाठी केळ्याचे साल घेऊन चेहऱ्यावर गोलाकार घासावं. पंधरा मिनिट मसाज करा. नंतर चेहरा थंड पाण्याने धुवा. आठवड्यातून दोनदा हा उपाय केल्यास चेहऱ्यावरील open pores छोटे होतात. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर ही छिद्रे असतातच, फक्त ती कमी जास्त प्रमाणात असतात. ती कधीच पूर्णपणे जात नाही, पण या उपायांमुळे ती नक्कीच कमी होतील. ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा आणि आमच्या इन्स्टा, एफ बी, यूट्यूबला फॉलो करा. धन्यवाद.